भारत पाकिस्तानमध्ये झालेल्या संघर्षात तुर्कीने पाकिस्तानला उघड पाठिंबा जाहीर केला. पाकिस्तानने भारतावर जे ड्रोन हल्ले केले ते ड्रोन आणि शस्त्रसुद्धा तुर्कीकडून पाकिस्तानला पुरवण्यात आल्याची माहिती आहे. आता तर तुर्कीला काही ॲडव्हान्स क्षेपणास्त्र जसं की AMRAAMs विकण्यास अमेरिकेने मान्यता दिल्याने भारताची चिंता वाढणार असल्याचंही बोललं जात आहे. अमेरिकेकडे तुर्कीने क्षेपणास्त्रांबरोबर वेगवेगळ्या दोनशे पंचवीस मिलियन डॉलर्स किमतीच्या क्षेपणास्त्रांची देखील मागणी केली आहे. अमेरिका आणि तुर्कीमध्ये नक्की काय करार झाला, AMRAAM क्षेपणास्त्र काय आहे, भारताची चिंता वाढण्याचं कारण काय, जाणून घेऊयात. चौदा मेला U S defence security cooperation एजन्सीने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार तुर्कीने औपचारिकपणे त्रेपन्न A I M one twenty C eight AMRAAM खरेदी करण्याची विनंती केली आहे. या करारात केवळ क्षेपणास्त्र नसून AMRAAM container, common munitions, built in test reprogramming equipments, सुटे भाग आणि दुरुस्ती भाग, वर्गीकृत सॉफ्टवेअर, सॉफ्टवेअर डिलिव्हरी आणि सपोर्ट, वाहतूक सेवा आणि प्रोग्राम लॉजिस्टिक्स यांचा देखील समावेश आहे. डी एस सी एने म्हटलं आहे, या प्रस्तावित विक्रीमुळे तुर्कीला त्यांच्या मातृभूमीचे आणि तेथे तैनात असलेल्या अमेरिकन कर्मचाऱ्यांचे रक्षण करण्यासाठी एक मजबूत हवाई संरक्षण क्षमता मिळेल. मुख्य म्हणजे तुर्कीला या वस्तू आणि सेवा त्यांच्या सशस्त्र दलात सामावून घेण्यास कोणतीही अडचण येणार नाही. AMRAAM इतकं महत्त्वाचं का आहे हे जाणून घेऊया. A I M one twenty AMRAAM ही आधुनिक युद्धात सर्वाधिक वापरल्या जाणाऱ्या आणि तांत्रिकदृष्ट्या प्रगत हवेतून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्र प्रणालींपैकी एक आहे. ही क्षेपणास्त्र दृश्य श्रेणीच्या पलीकडे मारा करण्याकरता डिझाईन केलेली आहे. या क्षेपणास्त्राचं वर्णन जगातील सर्वात अत्याधुनिक शस्त्र म्हणून केलं जातं. ॲमरामची चार हजार नऊशेहून अधिक लाईव्ह फायर परिस्थितींमध्ये चाचणी घेण्यात आली. हे क्षेपणास्त्र F fifteen, F sixteen, F A eighteen, F twenty two Raptor, F thirty five Eurofighter, Typhoon, Gripen, Tornado, Harrier या प्रकारांसह अनेक लढाऊ विमानांमध्ये बसवण्यात आला आहे. ही national advance surface to air missile सिस्टीममध्ये वापरली जाणारी मानक शस्त्र प्रणाली देखील आहे, जी एक अत्यंत सक्षम जमिनीवर आधारित हवाई संरक्षण प्रणाली आहे. या करारामुळे भारताची चिंता वाढली आहे. फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये बालाकोट हवाई हल्ल्यानंतर झालेल्या हवाई लढाईत पाकिस्तानी एफ सिक्स्टीन लढाऊ विमानांनी भारतीय विमानांवर AMRAAM क्षेपणास्त्र डागल्याची माहिती आहे. पुलवामा हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय हवाई दलाच्या विमानांनी पाकिस्तानातील बालाकोटमधील दहशतवादी तळांना लक्ष्य केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ही चकमक घडली होती. याचे पुरावे देखील भारताने अमेरिकेला सादर केलेले. गेल्या काही वर्षात तुर्की आणि पाकिस्तानचे संबंध अधिक दृढ झाले आहेत. राजनैतिकतेपलीकडे शस्त्र आणि संरक्षण तंत्रज्ञानांपर्यंत विस्तारले आहे. तुर्कीने पाकिस्तानला अनेक ड्रोन पुरवले आहेत आणि याच ड्रोनचा वापर पाकिस्तानने भारताविरोधात केल्याचं समोर आलं. तुर्कीचे राष्ट्राध्यक्ष रेसेप तय्यिप एर्दोगन यांनी काश्मीर प्रश्नावर आणि इतर प्रादेशिक बाबींवर पाकिस्तानची उघड बाजू घेतली. भारताने सीमापार दहशतवादाला प्रत्युत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूर सुरू केल्यानंतर एर्दोगान यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांच्याशी संपर्क साधला आणि तुर्कीचं समर्थन असल्याचं स्पष्ट केलं. यात जर अमेरिकेने तुर्कीला मदत केली तर तुर्की पाकिस्तानला मदत करू शकतं आणि AMRAAM हे भारताविरुद्ध वापरलं जाऊ शकतं. याला उत्तर देण्यासाठी आता भारत काय करणार हेही लवकरच पाहायला मिळेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.